नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेम कहाणी भाग 2 मध्ये आपण पाहणार आहे.
पांडुरंग काकाने रोहितला फोन लावला, जो नुकताच आपल्या मैत्रिणीबरोबर इंटिमेट किसिंग करत होता. बेबी, तुझा फोन. त्याच्या मैत्रिणीने त्याला दूर करत म्हटलं. जाऊदे, तू ये. असं म्हणत त्याने तिच्या ड्रेसची झीप उघडली. पुन्हा फोन वाजला तसं रोहित दूर होत खिशातून फोन काढला आणि पांडुरंग काका नाव फ्लॅश करत ते गडबडीत त्याने स्वतःचा अवतार नीट करायला लागला. बेबी.
Audio call.
ती म्हणाली. हा हॅलो रोहित बेटा, बिझी आहेस का? रोहितने मैत्रिणीकडे पाहिले जी नाराज होती, ड्रेस घालत होती. आता काय सांगणार ना तो की कुठे बिझी आहे म्हणून. हो काका, थोडा बिझी होतो, बोला ना. त्याच्या मैत्रिणीने एक रागीट कटाक्ष टाकत त्याच्यावर. तुला अमय बाबाने घरी बोलावलं आहे आत्ता. पांडुरंग काका म्हणाले. काय झाले? सर ठीक आहेत ना? अचानक तो घाबरून गेला. हो, सर्व ठीक आहे आणि नाहीही. तू ये, आल्यावर बोलू. हो काका, आलोच. रोहितने फोन ठेवून पटापट कपडे ठीक करत होता. You know what Rohit, just breakup. ती म्हणाली. Yeah baby, let's breakup. तोही बेफिकीरपणे म्हणाला. त्याला काही नवीन नव्हतं. असे कितीतरी ब्रेकअप त्याचे अमयमुळे झाले होते. रोहित आराधना निवासमध्ये येतो. पांडुरंग काका वाट पाहत होते. बरं झालं तू आलास. मला कळत नाही अमय असा का वागत आहे. काय केले सरांनी? रोहितने विचारलं. पांडुरंग काकाने त्याला सगळं सांगितलं. तोही ऐकून चक्रावला. अमयचं असं वागणं त्याला नवीन होतंच. मी बघतो काका. रोहित वर जात म्हणाला. अमय चेंज करून स्टडीरूममध्ये होता. दारावर टकटक झाली तसं त्याने स्क्रीनवर पाहिले. रोहित होता. अमयने टेबल शेजारी असणारे बटन प्रेस केलं ते दार ऑटोमॅटिकली उघडले. सर, ये आत. रोहित येऊन उभा राहिला. अमयने त्याला फोन दिला. रोहितला काही कळले नाही. आज प्रमोशनसाठी गेलो होतो. तिथले प्रत्येक कोपऱ्यातलं CCTV footage, left right front back आणि जिथे व्हॅनिटी उभ्या होत्या तिथलं सगळं फुटेज मला आता याक्षणी हवे आहे. अमयने नजर रोखत म्हटलं. काही प्रॉब्लेम सर?
रोहितला काही कळेना. नाही. फुटेज? बस दोन शब्द रोहितला समजायला काफी होते. त्याने पटकन फोन घेऊन तिथल्या ऑर्गनायझरला फोन लावला. रोहित खूप वेळ बोलत होता असं कोणालाही फुटेज ते देत नव्हते. अमयला एवढा वेळ का लागत आहे हे कळत नव्हतं. सर, ते नाही म्हणत आहेत. जीव मुठीत घेऊन रोहित म्हणाला. अमयने एक ब्लँक चेक साईन केला आणि रोहितसमोर धरला. तसं काही वेळातच ते फुटेज पूर्णपणे मिळाली. अमय लॅपटॉपवर ते पाहत होता. सर, मी जाऊ? रोहितने विचारले. मी सांगितलं जायला? अमयने तेवढ्याच रागात म्हणाला. बिचारा रोहित नवीन मैत्रिणी शोधत बसला मोबाईलवर. अमयने फुटेज चेक केलं तर बॅकस्टेजला एक मुलगी स्वतःच्या केसांनी सावरत येत होती. तिला पाहून त्याची कीपॅडवरची बोटे थांबली. अमयला आठवलं त्याच्या वॉचमध्ये अडकून तिची साडी फाटली होती आणि केसांनी ती सावरत होती, ज्यामुळे तिचा चेहरा नीट दिसत नव्हता. अमयने सर्व बाजूंनी चेक केलं पण तिचा चेहरा नीटसा दिसला नाही. रोहित, अमय म्हणाला. तो तर नवीन मैत्रीण शोधत होता. रोहित आता यावेळी जरा जोरात आवाज दिला. आलो आलो सर. धडपडत तो उभा राहिला. आजच्या कार्यक्रमात आलेल्या सर्व व्यक्तींची लिस्ट मला हवी आहे. स्पेशली ज्या व्हॅनिटी प्रोव्हाइड केली होती असे. अमय काहीसा विचार करत म्हणाला. काही खास कारण सर? हे सगळं रोहितच्या डोक्यात होतंच. अमयने एक जळजळीत कटाक्ष टाकत त्याला कळायचं होतं ते कळलं. बिचारा रोहित, डेटही खराब झाली होती त्याची आणि वरून असं काम जे काय करतोय आपण याची काही त्याला कल्पनाही नव्हती. ताई झाले बघा. काय झाले? व्यवस्थित मोजा का? आणि काय रे, काल 3 मिनिटं उशिरा पोचलास तू. किती वेळा सांगितलं वेळेवर पोचत जा म्हणून. चुकलो ताई. आज जातो मी वेळेवर. नीट जा आणि एक थेंबही सांडायला नको. जर मला तक्रार आली ना तुझ्या म्हातारी जाऊन सांगेल तुझ्या. नाय नाय जातो ते आपलं येतो. तो पिशव्यांना उचलत पळाला. अरे हळू रे राजा. गेला का राजा टिफिन घेऊन? आणि काय गं ही साडी कशी फाटली म्हणते मी? नवी तर होती. कुठे अटकली खिळ्यात? आईने असं म्हणताच तिला रात्रीचा प्रसंग आठवला. प्राजक्ता, काय विचारते मी? साडी कशी फाटली? ते फाटली तेथे स्टेजला भरपूर खिळे असल्याने एक अडकला साडीत. काय बाई, नव्या कोऱ्या साडीला भोक पाडलं या मुलीनं.
आई बडबड करत होती. पण प्राजक्ता मनातल्या मनात तिला जो धडकला होता तो आणि त्याच्या घड्याळाला खूप शिव्या देत होती.
प्राजक्ता एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी. वडील भास्कर देसाई आणि आई शोभा देसाई यांची एकुलती एक कन्या प्राजक्ता देसाई. भास्कर देसाई यांचे मोठे होलसेल ड्रायफ्रुटचे दुकान होते.
आणि आई घरगुती टिफिन सर्व्हिस चालवत होती. मुंबईतील एका चांगल्या एरियात त्यांचं घर होतं. प्राजक्ताचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं होतं आणि ती लहान मुलांची ट्युशन पण घ्यायची. सोबतच आईला टिफिन बनवायला मदत करत होती. राजा त्यांच्याकडे टिफिन पोचवायचे काम करत होता. तसं तो सकाळी पेपरही वाटायचा आणि दुपारचे टिफिन पोचवायचा.
शोभाला आधीच स्वयंपाकाची खूप आवड होती.
त्यात गौराई गणपती असले की त्यांच्याकडे जेवायला खूप निमंत्रण. तसं एरियातलेच काही मुले जेवायला आले तरी त्यांना चव एवढी आवडायची की त्यांनी टिफिन देण्याची मागणी केली. तसं अन्नदान हे श्रेष्ठ असतं मानणारे
देसाई कुटुंब होतं. शोभा मग तयार झाल्या.
ती सर्व मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे होते. एक टाईम त्यांना जेवण लागायचं. मग काय घरातला आधार म्हणून त्यांनी टिफिन सर्व्हिस सुरू केली. प्राजक्ता तेव्हा शिकत होती. नंतर व्याप वाढला तसा ती मदतीला आली आणि असं म्हणता म्हणता पूर्ण स्वयंपाक प्राजक्ता शिकली. तसं आता सगळे म्हणतात की जेवण बनवण
प्राजक्ताने शोभाला मागे टाकले.
दोघांचं आयुष्य खूप छान चालू होतं. अशात प्राजक्ता ज्या मुलींची ट्युशन घेत होती त्यांनी डान्स शो मध्ये भाग घेतला होता आणि तो डान्स शो पाहायला ती गेली होती. पण उशीर झाल्याने बॅक गेट ने आत आली तर तिची आणि अमयची अनपेक्षित भेट झाली. त्याच भेटीबद्दल तिला आता आठवलं जेव्हा
शोभाने
साडीच्या फाटलेल्या भागाला पाहून प्रश्न विचारला. लोकांना घड्याळ घालायचं तर नीट घाला ना. काय ते काय म्हणते वर केसांना लावलेलं टॉवेल सोडवत ती मनातल्या मनात बडबडत होती. खूप आवडीने तिने पार्टीवेअर साडी घेतली होती आईचा विरोध पत्करून.
शोभाच्या.
म्हणण्यानुसार तिला काळा रंग चालत नाही. पत्रिकेत लिहिलेलं आहे. पण तिला काळा रंग प्रचंड आवडत होता आणि ती खूप समजूनही ती तिची साडी घेतली होती. प्राजक्ताचा वाढदिवस होता तेव्हा तिने नेसली होती आणि त्यानंतर कालच्या कार्यक्रमात. पण आज त्याचे साडीचे असे हाल पाहून तिला रडू येत होतं. पण पुन्हा काळी साडी घालायला मिळते की नाही मिळत.
ऑफिसमध्ये अमय रोहितची वाट पाहत होता. वेळ जात नव्हता पटकन. त्याला काहीतरी वेगळंच वाटत होतं. डोळे बंद केले की तिला स्पर्श केला ती फिलिंग आठवत होती. तिचा जरावेळचा सहवास आठवत होता. मन बेचैन होत होतं. तिला एक नजर पाहावंसं वाटत होतं. जिच्याबद्दल त्याला एवढं वाटत आहे ती साधी दिसते कशी याची त्याला कल्पना नव्हती. तिला शोधण्याचं एक कारणही होत होतं की त्याला माफी मागायची होती. त्याच्यामुळे तिची साडी फाटली होती आणि तिला त्या कार्यक्रमामध्ये ती साडी सावरत जावं लागत होतं म्हणून. सर, सर, ही लिस्ट. खूप काही हातात लागलंय रोहितच्या असं आनंदी होत तो आला. आपला मालक खुश होईल म्हणून. तेही दार नॉक न करता. धापा टाकत त्याने ती लिस्ट अमयसमोर ठेवली. अमयने वेळ न दवडता लिस्ट चेक केली. फक्त नावं होती. त्यातून ती कशी हे कसं ओळखायचं? काय झाले सर? रोहितने विचारले. रोहित, एक काम कर, यातून फक्त त्या लेडीजचे नाव सॉर्ट कर. त्यांच्या फोटोसहित. मला हवं आहे. स्पेशली ज्यांनी व्हॅनिटी दिली होती त्या लेडीज. रोहितला गरायला झालं. लेडीजचा विषय? तोही अमयच्या तोंडून? ज्या व्यक्तीची आजपर्यंत कोणी मैत्रीण नव्हती तो माणूस आज मुलीची माहिती काढायला लावतोय. नक्कीच पाणी कुठेतरी मुरतंय आहे. काही अडचण? अमयने विचारले. कारण रोहितने अजून तरी रिॲक्शन दिली नव्हती. नाही नाही सर, आत्ता करतो. पण सर, बाहेर ते प्रधान आले आहेत त्यांच्या नवीन मूव्हीची स्क्रिप्ट घेऊन. आपण इन्व्हेस्ट करायचं असं त्यांना वाटतं. तर काय करू? आधी ती मीटिंग की? रोहित घाबरत बोलला. नको, त्यांना नंतर बोलव. आणि अजून एक, आपल्या इंडस्ट्रीत बेस्ट साडी फॅशन डिझायनर असेल त्याला बोलवून घे. अमय म्हणाला. आता रोहितला अंगात असं वाटत होतं.
प्राण नाही.
घशाला कोरड पडली होती. ओके. अमयने जा असा इशारा केला. तो तर भिंतीचा आधार घेत कधी बाहेर पडून मोकळा श्वास घेतो असं झालं होतं. काय झालं सर? रोहितला असं जोरात श्वास घेत कॅबिनबाहेर पडून एका एम्प्लॉईने विचारले.
नाही, काही नाही. एक काम कर, बेस्ट फिमेल डिझायनर जी साडी डिझाईन करण्यात बेस्ट असेल तिला ऑफिसमध्ये बोलव आणि डायरेक्ट अमय सरांची अपॉइंटमेंट आहे असं सांग. रोहितने सांगितलं तसं तो कामाला लागला. प्राजक्ता आज लवकर, काल त्या राधामावशी आल्या ना त्यांच्याकडे सत्यनारायणाला जायचं आहे. हो आई येते. तसंही आज मुलांची टेस्ट घेणार आहे. लवकर येईल. बरं बरं. प्राजक्ता तिच्या ट्युशनला निघून गेली. ती तिच्या दुनियेत रमली होती. कदाचित तिला कल्पनाही नव्हती की तिच्या अस्तित्वाची कोणीतरी शोध घेत आहे. सर, यावेळी कुठली फिल्म आहे आणि हिरोईन कोण आहे? कोणासाठी साडी डिझाईन करायची आहे? रोहितने एक डिझायनरला फायनल केलं होतं. तिचे डिझाईन्स युनिक असायचे.
सितारा सिंग तिचे नाव.
मिस सितारा सिंग, सर सांगतील थोड्यावेळाने आम्ही तुम्हाला मीटिंगसाठी बोलवू. रोहितने तिला रिसेप्शनला बसवून तो अमयकडे गेला. सर, मग या फिल्मसाठी ही हिरोईन फायनल करू? डायरेक्टर कुमार अमयला स्क्रिप्ट वाचून दाखवत होता. त्या स्क्रिप्टनुसार काही हिरोईनचे रेफरन्स ही देऊन दिले होते. नको, अजून काही वेळ घ्या. कुठल्या जुन्या हिरोईन ऐवजी आपण नवीन ऑडिशन घेऊया. अमय म्हणाला. पण सर, ही फिल्म रिअल लाईफवर आहे. आपल्याला कोणी स्टारकिड्स अप्रोच करावे लागेल. कुमार, कपूर प्रोडक्शन्स स्टारकिड्ससाठी नाही. कोणी नवीन टॅलेंट शोधून ठेव. अमयच्या आवाजात एका प्रकारची
जबरदस्ती होती.
ओके ओके, मी ऑडिशन चालू करतो. कुमार बोलून निघून गेला. रोहितने फोनवर डिझायनर आल्याचे सांगितले. अमय गॅलरीत येऊन उभा राहिला. रोहित आणि ती डिझायनर कॅबिनमध्ये आले. सर. अमयने एक नजर पाहिले. मॉडर्न युवती होती. ड्रेसिंग सेन्स छान होता. हॅलो सर, मी सितारा सिंग. नाव मला गरजेचे वाटत नाही. तुमच्याकडे असणाऱ्या बेस्ट साडीचं डिझाईन मला दाखवा. अमयने म्हटले. सिताराने पटकन तिच्या जवळ असणाऱ्या इमेज दाखवल्या. ब्लॅक कलरची नाही का? अमय म्हणाला. हे आहेत ना सर. तिने लॅपटॉपवर काही ब्लॅक डिझाईन दाखवल्या. नो, हे नाही. असं काही जे सिंपलही असेल आणि क्लासी दिसेल. अमयने डोळे मिटून म्हणाला. सर, आपण डिझाईन बनवू शकतो तशी. सितारा सिंग म्हणाली. नो मिस, I mean की एकदम सॉफ्ट फिलिंग यायला हवी ती साडी.
आणि ब्लॅक मस्ट. प्लस त्यात असे नाजूक डायमंड हवे. अजून एक तो कापड असा हवा की जो फाटणार नाही. अमयने पूर्ण डिटेल देत होता. पण त्याला काय माहीत होतं, ज्या ब्लॅक साडीची एवढी तयारी चालू आहे त्याच साडीची आज नवी गोधडी शिवायला रवानगी होत होती. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.